तब्बल साडेतीनशे एकर परिसरात शिवमहापुराण कथेचे आयोजन नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यात करण्यात आले असून महाराष्ट्रात पहिल्यांदाच वृंदावन धामचे स्वामी राजेंद्रदास देवाचार्यजी महाराज हे शिवमहापुराण सांगणार आहेत. पिंपळगाव येथे सहा मार्च ते तेरा मार्च पर्यंत शिवमहापुराण कथा सुरू राहणार असून दररोज लाखापेक्षा अधिक भाविक येथे हजेरी लावतील अशी अपेक्षा आहे. या ठिकाणी विश्वशांतीसाठी एकशे आठ कुंडी महायज्ञही केला जाणार आहे. या कथेस शेकडो महंत स्वामी हजेरी लावणार आहेत. महायज्ञासाठी भव्य कुटी आणि महंतांना राहण्यासाठी साठ कुटी उभारण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह अनेक जण एक दिवस शिवमहापुराण कथेस हजेरी लावणार असल्याची माहिती आयोजक गोवत्स तपस्वी व्यंकटस्वामी यांनी दिली.
सहा मार्च तेरा मार्च या दरम्यान शिवमहापुराण कथा होणार आहे. कथेचं स्था कथेचं स्थळाचं नाव पिंपळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथे शिवमहापुराण कथा होणार आहे. कथाकार महाराज आहेत श्री श्री एक हजार आठ राजेंद्रदास महाराजजी मलुकपीठाधीश्वर देवाचार्यजी वृंदावन या महापुरुषाच्या मुखातून शिवमहापुराण कथा होणार आहे. आणि या कथेसाठी अनेक साधू संत या परिसरात या कार्यक्रमात येणार आहेत. त्यासोबत विश्वशांती एकशे आठ कुंडी दत्तयाग होणार यज्ञ होणार आहे. या कथेचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि या कथे या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन आपण आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. त्यासोबत या कार्यक्रमामध्ये अनेक संत मंडळी येणार आहे. भारतभरातून संत मंडळी येणार आहे. अनेक मोठे मोठे महात्मे येणार आहेत आणि धीरेंद्र शास्त्री एक दिवस येणार आहेत, ते बी शंभर टक्के. आणि त्याच्यानंतर योगी आदित्यनाथसुद्धा यांच्यासुद्धा कार्यक्रम फिक्स शंभर टक्के झालेलाच आहे. त्याच्यानंतर गुरुशरणानंदजी महाराज, छोटे सरकार आणि अयोध्या येथून शंभर संत, चित्रकूटून पन्नास संत, वृंदावन पन्नास संत, बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री, द्वारका, गिरनार येथूनही संत येणार आहेत. त्यासोबत राजकीय मंडळीसुद्धा मोठ्या प्रमाणात येणार आहेत. उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री हे सुद्धा येणार आहेत. अनेक भारतातील राज्यमंत्रीसुद्धा मोठ्या प्रमाणात येणार आहेत.